नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Marathi S K या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील नवीन येणाऱ्या ट्विस्टमुळे ही मालिका नेहमी चर्चेत असते, परंतु सध्या ही मालिका मालिकेतील कलाकारांमुळे चर्चेत आलेली आहे. कारण या मालिकेमध्ये भूमिका साकारणारी अभिनेत्री Tejashree Pradhan हिने तिच्या काही वैयक्तिक कारणामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडलेली आहे. तर या ठिकाणी तेजश्रीने अचानक मालिका का सोडली आहे या गोष्टीचा चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे व यानंतरही तेजश्री अजूनही मालिकेत दिसत असल्यामुळे तिचा शेवटचा एपिसोड केव्हा पाहायला मिळणार आहे असा चाहत्यांना मोठा प्रश्न पडला आहे. आणि तर ह्या विषयाबद्दल नेमकं पूर्ण माहिती काय आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओची अपडेट सर्वात अगोदर भेटून जाईल. तर मित्रांनो, अभिनेत्री Tejashree Pradhan हिची मालिकेची शेवटची शूटिंग ही नऊ जानेवारीला पार पडली व त्यानंतर दहा जानेवारीपासून नवीन मुक्ता म्हणजेच स्वरदा ठिगळे हिने मालिकेच्या शूटिंगला सुरुवात केलेली आहे. तसेच तिने तिच्या सोशल मीडियावर व अकाउंटवरती या संदर्भातील माहिती तिने तिच्या चाहत्यांना सांगितलेली आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील नवी मुक्ता बारा जानेवारीपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत आपल्याला मालिकेत Tejashree Pradhan पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका तुम्हाला पाहायला आवडते का? तसेच तेजश्रीने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटत होते आणि हे आम्हाला comment करून नक्की सांगा. धन्यवाद.